निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, 9921237811, 9021761357 आणि 9322696381. 56 वर्षात राणेंनी काय केलं? स्वतःची संपत्ती वाढवण्याव्यतिरिक्त काही केलं नाही. आपल्याला राडा संस्कृती संपवायची आहे. आता आपल्याला पुन्हा संधी चालून आली आहे. विरोधकांच्या पराभवाची हॅट्रिक पूर्ण झाल्याशिवाय गप्प बसायचं नाही, असं जोरदार भाषण अतुल रावराणेंनी वैभववाडीत केलंय. पाहूयात.
एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, हीच खरी विनायक राऊत साहेबांच्या कामाची पोचपावती आहे. त्यांच्यावर असलेलं तुमचं प्रेम आणि दोन वेळा तुम्ही ज्या पद्धतीने, ज्या विक्रमी मताने तुम्ही त्यांना निवडून दिलं, हीच त्यांच्या कामाची खरी पोचपावती आहे. यावेळेला आपला लढा हा देशातल्या महासत्ता म्हणून जे स्वतःला म्हणवतात त्यांच्या विरोधात आहे. जो उमेदवार आता उभा राहिलाय, ज्याला तिकीट मिळत नव्हतं, केंद्रीय मंत्री असताना पण 3 वेळा, तिसऱ्या फेरीला गयावया केल्यानंतर तिकीट त्याच्या पदरात पडलं, ज्याला किरण सामंत सारख्या नवख्या उमेदवाराने ताटकळत ठेवलं, ते या केंद्रीय या जिल्ह्यावर ज्यांनी 56 वर्ष कोकणावरती सत्ता उपभोगली, आज ते जाणतायत 56 वर्ष लागलं मला नारायण राणेला उभं राहायला, पण 56 वर्षात तुम्ही कोकणाचा विकास केला का कोकणाला भकास केलं याची यादी जर समोर आली तर तुमच्या प्रॉपर्टीची यादी पहिले वाचून दाखवावी लागेल.
आज मला अभिमान वाटतो की माझ्या नेत्यांचा, ज्यावेळेला आदरणीय उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले, आपण सर्वांनी त्यांना मुख्यमंत्री पदी बसवलं. त्याला ज्यावेळेला उद्धव साहेबांनी कोकणाला काय पाहिजे म्हणून जेव्हा विनायक राऊत साहेबांना, वैभव नाईक साहेबांना, अरुबाईंना ज्या पहिली मिटिंग घेऊन विचारलं, त्याला या माझ्या नेत्यांनी सांगितलं की आमच्या कोकणाला जर साहेब खरोखर काय द्यायचं असेल तर एक शासकीय मेडिकल कॉलेज द्या. आमचा सुशिक्षितांचा जिल्हा आहे, बुद्धिमंतांचा जिल्हा आहे, पण आमची मुलं ही शेतकऱ्याची मुलं आहेत, गरीब घरातली मुलं आहेत, पण ती हुशार आहेत, बुद्धिमान आहेत, त्यांना त्यांच्या कर्तृत्वावर MBBS होऊ द्या. आणि साहेबांनी त्वरित 500 बेडचं मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल मान्यता दिली आणि त्वरित त्याला निधी दिला. कोकणाचं आणि शिवसेनेचं जे एक नातं आहे ते त्यांनी आपल्या कामातून दाखवून दिलं. मित्रांनो, आज जो आपला लढा आहे तो एका राडेबाज सुपारीबाजाच्या विरोधात आहे, ज्यांनी बाळासाहेब हयात असताना, ज्यांनी बाळासाहेबांनी ज्याला घडवलं, मुख्यमंत्री पद दिलं, महसूल मंत्री पद दिलं, विरोधी पक्ष नेता पद दिलं, पण त्यांनी गद्दारी केली आणि आज शिवसेनेच्या मुळावर उठलेत. कोकणातून शिवसेना ही चार अक्षर हद्दपार करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचं कमळ घरोघर पोहोचवण्याची सुपारी या नारायण राणे या केंद्रीय मंत्र्यांनी घेतलेली आहे. आज केंद्रीय मंत्री झाल्यानंतर गेल्या 2 वर्षात एकही व्यवसाय आणू शकले नाहीत. कॉयर बोर्डचं ऑफिस आणलं प्रहार भवनमध्ये, स्वतःच्या कुटुंबाला राणे परिवाराला व्यवसाय चालू करून घेतला. आज सांगतायत की माझ्या घरी जर्मनीचे एक मंडळ आलं, शिष्टमंडळ आलं आणि मी जर्मनीमध्ये नोकऱ्या देणार. अहो, ज्यांना उद्योग मंत्र्यांना सिबिल स्कोअर काय हे समजत नाही, ते जर्मनीच्या शिष्टमंडळाबरोबर काय बोलणार आणि तुम्हाला कुठून नोकऱ्या देणार? आज जवळजवळ 50, 50, 55 वर्ष या कोकणाला यांनी लुटलेलं आहे. आता आपल्याला ही संधी आलेली आहे. 2 वेळा आपण सर्वांनी या राण्यांना पाडलेलं आहे, त्यांच्या मुलाला पाडलेलं आहे, मुंबईमध्ये पण नारायण राणेंना पाडलेलं आहे. आता पुन्हा एकदा ते आलेले आहेत. आपण सर्वांनी राऊत साहेबांना त्यांच्या कामाची पोचपावती, त्यांचं असलेलं तुमच्यावरचं प्रेम आणि तुमची असलेली त्यांच्यावर असलेले प्रेम या आशीर्वादाने मशाल या निशाणीवरती शिक्कामोर्तब करा.
आणि विक्रमी मताने पुन्हा एकदा निवडून देऊन हॅट्रिक करा आणि नारायण राणेंना तिसऱ्यांदा पाडून त्यांच्या परिवाराचं पुस्तक कायमस्वरूपी बंद करा आणि आपल्या कोकणाचा सर्वांगीण विकास आदरणीय उद्धव साहेबांच्याकडनं, आदरणीय विनायक राऊत साहेबांच्याकडनं, आदरणीय शरद पवार साहेबांच्याकडनं, आदरणीय राहुल गांधींकडनं, आदरणीय सोनिया गांधींकडनं, इंडिया आघाडीकडनं आपण करून घेऊया आणि या देशाची लोकशाही, संविधान अबाधित राखूया. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.